नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे झालेला 45 लाखाचा लिपिक हा अपहरण झाला तिथे त्या ठिकाणी. म्हणजे पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ हे एक वर्तमानपत्र आहे पुढारी, ह्याच्यामध्ये ही बातमी आली आणि ह्या बातमीचा मीही थोडंसं विचार करण्यासाठी, थोडा माहिती घेण्यासाठी आपले जे काही पुणे जिल्ह्यामधले संघटना प्रतिनिधी असतील, आणखीन आपले काही सुरक्षा रक्षक असतील, त्यांना विचारलं की अरे बाबा हे असं असं काय घडलेलं आहे का? तर ते म्हटले हां असं घडलं आहे. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जिथला फोन नंबर कोणी काही उचलत नाही किंवा तिथून काही संपर्क नाही झाला, त्यामुळं अधिकृतरित्या मंडळामधून आपल्याला असं काही माहिती दिलेले नाही आहे की हां हे असं काय घडलेलं आहे. परंतु ही जी अशी जर बातमी खरोखरच घडली असेल तर ही फार काळजीची गोष्ट आहे मित्रांनो. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, फक्त हे पुणे जिल्ह्यामध्येच नाही आहे हो, हे लिपिक आहेत, हे काय आपले लेबर कमिशनर म्हणजे लेबर ऑफिस तर हे ठेवलेले नाही आहेत, हे सुरक्षा रक्षक मंडळाने कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ठेवलेले आहेत. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ठेवलेले जे काम करणारे तिथे जे स्टाफ आहेत त्यांनीही अशी सर्व काही गडबड केलेली आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच लोकांचं म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूरसं आहे, वाचायला गेलं तर काही लोकांचे त्यांनी नावंसुद्धा ह्याच्यामध्ये दिलेली आहेत की या लोकांचं त्याच्यामध्ये अकाउंट म्हणजे ते रजिस्ट्रेशन आहेत असं दाखवून त्याच्यामधून हे रक्कम जी आहे ते आपण एक ढोबळ मानानं ही जी 45 लाखाची जी रक्कम आहे ती कशी घेतली तर लिपिक असल्यामुळे, म्हणजे अकाउंट डिपार्टमेंट त्यांच्याकडे असल्यामुळे त्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये त्यांनी सुरक्षा रक्षक नोंदीत आहेत आणि आस्थापनाकडून ते पेमेंट येतं की नाही माहिती नाही, परंतु त्यांना मंडळातून पेमेंट गेलेले आहे, मंडळातून पेमेंट हे त्या अकाउंटला गेलेले आहेत असं हे उघडकीस आलेलं आहे, असं ह्या पुढारी या वर्तमानपत्रामध्ये ही माहिती दिलेली आहे. आता ह्याचं गांभीर्य का मित्रांनो आहे माहिती आहे का? फार आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असे जे स्टाफ आहेत ते स्टाफ ठेवलेले आहेत. मग किती गांभीर्याचा विषय आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये असतील, काही अकाउंट डिपार्टमेंटला असतील, काही वितरण डिपार्टमेंटला असतील, काही जे आपले मेन चेअरमॅन किंवा त्याच्यानंतर इन्स्पेक्टर असतील त्यांच्या हाताखाली काम करणारे ज्या काही एजन्सीज असतील ते हाताळणारे ते काय असतील. मग ह्या सर्व गोष्टी इतकं प्रकार जो आहे तो फार भयान आहे जो जाणवतोय मला. तुम्हाला कदाचित ह्याचा जाणीव झाली नसेल, परंतु मला जाणीव होते की किती गडबड असेल ह्या सगळ्या जर गोष्टी जर विचार केला तर हे काय करू शकत नाहीत अशातला भाग आहे का? भरपूरशा गोष्टी करू शकतात. मग ह्याच्यामध्ये शासनानं आता तरी धडा घ्यावा.
कित्येक वर्ष झालं मागणी आहे. मुंबई मंडळामध्ये मित्रांनो जे इन्स्पेक्टर रिटायरमेंट होऊन गेले 1981पासून जे जे रिटायरमेंट, एकही पद त्याच्यामध्ये भरलेलं नाही आज तागायत. 7 डिसेंबर 2022 रोजी बैठक झाली होती कामगार मंत्री महोदय डॉक्टर सुरेश खाडे साहेब यांच्या दालनामध्ये आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी केली होती की त्याच्यामध्ये जे स्टाफ आहेत ज्या सुरक्षारक्षक मंडळांना हवे आहेत, मुंबईमध्ये असू देत, पुण्यामध्ये असू देत, रायगड, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते स्टाफ हे शासनानं द्यावेत अशी मागणी केली होती. त्या मागणीच्या अनुषंगाने शासनानं सुद्धा एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये कामगार मंत्र्यांनी त्या कामगार विभागातून परिपत्रक निघालं होतं की प्रत्येक जिल्ह्याला किती सुरक्षारक्षक मंडळ आहेत, त्या प्रत्येक मंडळामध्ये किती स्टाफ दिला जाईल. मुंबईमध्ये असले तर त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर किती असतील, त्या लिपिक डिपार्टमेंट म्हणजे अकाउंट डिपार्टमेंटला, वितरण डिपार्टमेंटला असे किती असतील, राऊंडर किती असतील, हे सगळं त्याच्यामध्ये त्यांनी जो आलेख जो बनवलेला आहे प्रत्येक जिल्ह्याचा. आता असं पाहायला गेलं तर मुंबई आणि मला वाटते पुणे किंवा नाशिकमध्येच फक्त अध्यक्ष असतील, कदाचित पुण्याचं सुद्धा इतर चार्ज आहे, त्यांना इतर चार्ज आहेत. असं फिक्स असं तुम्हाला एकच चार्ज जो आहे तो त्या अध्यक्षांना सुरक्षा रक्षक मंडळाचाच दिला आहे असं नाही आहे. तिथे जे इन्स्पेक्टर आहेत ते इन्स्पेक्टरसुद्धा नाही आहेत, ते माथाडीचं थोडं सुरक्षा रक्षकांचं आणि काय त्यांच्याकडे चार्जेस दिलेले आहेत ते काम आहेत. त्यामुळे सुरक्षा रक्षक मंडळाचं मित्रांनो कामच होत नाही. आत्तापर्यंत ज्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळाकडून जी मागणी आलेली आहे, आता रायगड जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक म्हणतात साहेब इतक्या वर्ष झाला आमची वेटिंग संपलेलं नाही, आम्हाला नोंदणी होऊन किती वर्ष झालं, परंतु प्रत्यक्ष यादी क्रमांक आमचा संपतच नाही. का संपत नाही? कारण तिथे इन्स्पेक्टरच नाहीत काम करण्यासाठी, ते त्या आस्थापनामध्ये जात नाहीत आणि त्या आस्थापना नोंदीत होत नाहीत आणि त्या नोंदीत आस्थापना होत नसल्यामुळे हा सगळी गडबड आहे. आणि नोंदीत आस्थापनामध्ये सुद्धा सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक काम करत नाहीत, तिथे ठेकेदारांचे कॉन्ट्रॅक्टरचे सुरक्षारक्षक म्हणून काम करतात. मग ही किती गडबड आहे मित्रांनो सांगा. ज्या सुरक्षारक्षकांना खरोखर तुम्ही नोंदीत केले त्या नोंदीत आस्थापनामध्ये त्यांना वितरित केलं पाहिजे, तेही काम होत नाही, आमच्याकडे स्टाफच नाही असं सांगितलं जातं. मग शासनाने किती दखल घेतली पाहिजे यामध्ये? हा फक्त एक दोन जिल्ह्यामध्येच नाही आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तो धुळे जिल्हा असू दे, नाशिक असू दे, नागपूर असू दे, सांगली, सातारा, कोल्हापूर, तुमचा सोलापूर, सगळे जिल्हे त्याच्यामध्ये आले मित्रांनो. 14 जिल्हे जेवढे आपले आहेत त्याच प्रत्येक जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती आहे की तिथे स्टाफ जो आहे तो फिक्स असा स्टाफ नाही आणि आहे तर तो कॉन्ट्रॅक्ट बेसवरती स्टाफ आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवरचा स्टाफ हा अशी काय गडबड करत असेल हे माहीत नाही. हे इथं उघडकीस आलं, अन्य ठिकाणी उघडकीस आलेलंच नाही आहे, तिथे काय परिस्थिती असेल विचार करा मित्रांनो. खरं वास्तविक पाहता प्रत्येक जिल्ह्यामधल्या ज्या काय संघटना प्रतिनिधी असतील ना त्यांचं कुठंतरी कमी पडतंय मित्रांनो, जोर कुठंतरी कमी पडतोय.
संघटना प्रतिनिधींनी जोर द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये लक्ष ठेवायला पाहिजे की हा इथं काहीतरी गडबड चालली आहे का, हे काम करतायत ते व्यवस्थित करतायत का, हे संघटना प्रतिनिधींनी त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं. अध्यक्षांनी त्या स्टाफवरती लक्ष ठेवावं लागतं की बाबा हा हे काम व्यवस्थित होतं आहे का, हे वेळेत होतं आहे का, हे काम झालेलं आहे का, पेंडिंग कोणती कामं आहेत, हे अध्यक्षांनी सुद्धा लक्ष घालायचं असतं. मुंबईचे अध्यक्ष आहेत त्यांचं प्रॉपरली लक्ष आहे, मुंबईमधल्या ज्या संघटना प्रतिनिधी आहेत त्यांचं प्रॉपरली लक्ष आहे. वारंवार ते प्रत्येक गोष्ट अध्यक्षांच्या निदर्शनास सुद्धा येते की साहेब हे डिपार्टमेंटचे हे अधिकारी तुमचे हे हे काम करत नाहीत, यांनी ह्या वितरण डिपार्टमेंटमध्ये अशी अशी गडबड केलेली आहे, हे चुकीचं काम केलेलं आहे, तुमच्या अकाउंट डिपार्टमेंटमध्ये असं असं झालेलं आहे, ते काय पगार वेळेवर ते होत नाही. ह्या सर्व बाबी नेहमी आणि रोजच्या अध्यक्षांच्या पुढे हे घेऊन बसलेले आहेत. प्रत्येक सुरक्षा रक्षक तक्रार आलेली त्यासुद्धा तक्रारी त्यांच्याकडे जातात. त्यामुळे मुंबईमध्ये असं घडतं. इतर जिल्ह्यामध्ये काय आहे, इतर जिल्ह्यामधले सुद्धा मित्रांनो हे असंच घडायला हवं. हे जोपर्यंत तुम्ही शासना दरबारी आपण तर आता मागणी केलेलीच आहे, शासनासुद्धा त्याचा पाठपुरावा आहेच, सर्व काही गोष्टी चालत आलेत. मागेच गेल्या एक 15 दिवसापूर्वी कामगार मंत्री महोदयांना भेटण्याचा योग आला आणि त्यांना मी प्रामुख्याने विचारले की साहेब हे जे स्टाफ वितरित करणार होतं ह्याचं काय झालं, तर होईल म्हणाले ते 2 महिन्यामध्ये हे सर्व मंडळांना स्टाफ हे वितरित होतील असे कामगार मंत्री महोदय ओरली जे आमची चर्चा होती त्याच्यामध्ये हे बोललेले आहेत. पाहूया मित्रांनो, झालं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला स्टाफ मिळेल आणि त्या स्टाफ मिळाल्यानंतर काम करायला त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गती निर्माण होईल आणि त्या गतीचा फायदा सुरक्षा रक्षकाला, नोंदीत सुरक्षा रक्षकाला, जे पीडित सुरक्षा रक्षक आहेत, जे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करतात त्यांना सर्वांना दिलासा मिळेल मित्रांनो, त्यांचंसुद्धा काम होईल मंडळामध्ये. आणि जे सुरक्षा रक्षक आत्ता नोंदीत आहेत त्यांनासुद्धा वितरित झालेले नाही आहेत, प्रतीक्षा यादीवरती आहेत, त्यांचंसुद्धा काम होईल, ते सुद्धा लवकरात लवकर लागतील. परंतु कधी हे स्टाफ ज्यावेळेस मंडळामध्ये भरले जातील, स्टाफ हे कार्यभार घेतला जाईल आणि कार्यभार घेतल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केल्यानंतर सगळ्या काही गोष्टी सुरळीत होतील. परंतु यामध्ये संघटना प्रतिनिधीसुद्धा तेवढ्याच गतीनं तेवढ्याच पर्यायानं चालले पाहिजेत आणि जे जे काही अधिकारी नेमणूक केलेले आहेत त्या अधिकाऱ्यांच्यावरती वॉच ठेवला पाहिजे, ते काम करतायत का नाही पाहिलं पाहिजे, ते कशा पद्धतीने काम करतायत, चुकीचं आहे का बरोबर आहे हे शासन दरबारी हे घेऊन आलं पाहिजे. चुकीचं असेल तर शासन दरबारी ते घेऊन या, अध्यक्षांच्याकडे पहिली तक्रार करा, नंतर आपले कामगार मंत्री महोदय आहेत त्यांच्याकडे करा, लेबरमध्ये आहेत कामगार मंत्री महोदय आहेत त्यांच्याकडे तक्रार करा की हां ह्या ठिकाणचं हे स्टाफ काम करत नाहीत, नव्यानं नवीन स्टाफ आले तर ते नक्कीच आणि नक्कीच चांगलं काम करतील हा विश्वास आहे. हे अशी जर 45 लाख काय मित्रांनो इतर जिल्ह्यामधलं जर समजा गडबड झाली असेल तर हे करोडोचं सुद्धा होऊ शकतं अशी काही गडबड, आणि त्याला म्हणजे सहमती कुणाची आहे की नाही माहिती नाही, कुणाला माहिती आहे की नाही हेही माहिती नाही, किंवा गडबड होत असेल नसेल माहिती नाही, परंतु झाली तर खूप मोठी होणार असेल किंवा झाली असेल म्हणायला काही हरकत नाही.
कदाचित स्टाफ त्या पद्धतीचा तिथे असेल नसेल, होत असेल, काही सांगू शकत नाही मित्रांनो, आपण त्याचा काही अंदाज घेऊ शकत नाही. फक्त हा जो पुणे जिल्ह्यामधल्या घडलेली घटना आहेत ह्याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असं काय घडू शकत नसेल हे आपण नाही म्हणू शकत नाही, घडू शकत सुद्धा असेल असं. ह्या चुकीच्या सर्व काही गोष्टी त्याच्यावरती अध्यक्षांनी निर्बंध घालावेत. ज्यांनी चुकीचं काम केलेलं आहे त्यांच्याकडून ते वसुली करून घ्यावं त्या मंडळानं, कारण त्या सुरक्षा रक्षकाचा घामाचा पैसा आहे, तो कुणाचा इतरांचा नाही आहे. सुरक्षा रक्षकांनी कमवलेले, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, सुरक्षा रक्षक आमचा तिथं इमानीद्वारे काम करत असतो आणि त्याच्या मेहनतीने आलेले जे काही पैसे जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ठेव म्हणून ठेवलेले आहेत, जे लेवी स्वरूपामध्ये येते ते लेवी सुरक्षा रक्षकांना वाटप करून राहिलेली जी लेवी असते ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अशा प्रकारे जर हे चुकीच्या मार्गाने जर जात असतील तर ते वसूल करावे. पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षाने ते वसूल करावेत. त्या जे काही चुकीचे अधिकारी झालेले आहेत त्यांना दंडात्मक कारवाई त्यांच्यावरती झाली पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी म्हणजे त्यांना गुन्हा दाखल झाला पाहिजे. चुकीचं जर होत असेल तर मित्रांनो ह्या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर फार चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि याचा परिणाम सुरक्षा रक्षक मंडळ जिल्हा पुणे यांच्यावरती जास्त होतोय मित्रांनो. आणि त्याचाच इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा तसंच गडबड जर होत असेल नसेल तर पहा मित्रांनो किती म्हणजे चुकीच्या गोष्टी होत आहेत. प्रामुख्याने तिथल्या संघटना प्रतिनिधी कृपया करून त्या ठिकाणी लक्ष घालत झाला, लक्ष घाला, पहा तिथं काही गोष्टी कशा घडतायत, स्टाफ कसे काम करतायत, प्रामुख्याने तिथे पहा. पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल. सुरक्षा रक्षकाने सुद्धा पाहिलं पाहिजे, संघटना प्रतिनिधीच नाहीत तर सुरक्षा रक्षकाने सुद्धा पाहिलं पाहिजे. सुरक्षा रक्षकाने थोडासा वेळ ह्याच्यामध्ये दिला पाहिजे मित्रांनो. मंडळ हे आपलं आहे, आपल्या घामाच्या कष्टातून पैशातून आपण हे सर्व काही सर्व मंडळ हे चालतं, सर्व काही होतं हे आपल्यामुळेच आहे, सुरक्षा रक्षकांच्यामुळेच आहे मंडळ हे. आणि सुरक्षा रक्षकांचा असा जर काही पैशाचा गैरव्यवहार होत असेल तर ते फार चुकीचं आहे. आणि जर खरोखरच असा झाला असेल, हे वृत्त जे आहे ते पुढारीमधलं आहे, ते तुमच्यासमोर मी घेऊन माहिती जी आहे ती माहिती ठेवली मित्रांनो. थोडाफार जो अंदाज आहे तो मी तुमच्यासमोर वर्तवला की असं चुकीचं काही होऊ शकतं, खरोखरच फार चुकीच्या गोष्टीसुद्धा घडू शकतात. हां, काही आता मुंबईमधल्या काही गोष्टी आहेत की त्या जर अकाउंट डिपार्टमेंटमध्ये टॅलीमध्ये गडबड वगैरे होत असेल तर ते थोडेफार होतं, त्याच्यामध्ये ते वसूल वगैरे होऊन ते सगळं काही गोष्टी होतात. परंतु हे काय, हे लाखो करोडोच्या जर गोष्टी अशा घडत असतील तर मित्रांनो किती वाईट परिस्थिती आहे, हा विचार करण्यासारखे फार गांभीर्याचा प्रश्न आहे मित्रांनो, फार गांभीर्याचा प्रश्न आहे. तुम्हाला त्याचं किती गांभीर्य आहे, कारण तुम्ही त्याच्यामध्ये आहात की नाही, किंवा हे बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्यात ह्या तुम्ही थोडंसं समजून घेतात की नाही, याच्यावरती ही गांभीर्य तुम्हाला समजून येईल मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल जो आहे तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही आपणास नम्र विनंती. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.